नमस्कार, आज आपण ना थंडीमध्ये शरीराला एकदम उष्ण ठेवणारे आणि भरपूर कॅल्शिअम असणारे असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे लाडू बनवण्यासाठी कुठलाही आपण पाक बनवलेला नाही आहे किंवा तूप बीप अजिबात न वापरता हे लाडू बनवून तयार केलेले आहेत. आणि बघू शकता किती मऊसूद आणि किती छान असे झालेले आहेत. हे लाडू तुम्ही रोज एक खाल्ल्याने एकदम शरीरासाठी पौष्टिक आहे आणि लहान मुलांनासुद्धा रोज एक सकाळी तुम्ही हे लाडू दिले ना त्यांच्यासुद्धा शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे. कुठलाही पाक वगैरे साखर न वापरता आपण हे लाडू बनवलेले आहेत. चला तर मग झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये अगदी दोन ते तीन साहित्य वापरून, घरगुती साहित्य वापरून हे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी आपण बघूया. तर लाडू बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवलेली. कढई गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी एक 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 वाटी भरून शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. तर एक मोठी वाटी भरून मी त्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही सुरुवातीलाच कुठली एखादी वाटी घ्या आणि त्यानेच माप घ्या. तर एक वाटी एवढे शेंगदाणे इथे टाकून घेतले आणि हे शेंगदाणे आपल्याला मिडियम ते कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजत असताना ना आपल्याला अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आहे. फास्ट गॅसवरती शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे वरून वरून जळतात आणि आतूनच असेच कच्चे राहतात. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे भाजताना कमी ते मिडियम गॅसवरतीच भाजायचे. आणि शेंगदाण्याचा कलर आपल्याला अजिबात डार्क करून घ्यायचा नाही, हलकासा कलर बदलून घ्यायचा, जास्तही कलर बदलायचा नाही आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे शेंगदाणे सगळ्या बाजूने सारखे भाजले जातात. तर बघू शकता हळूहळू शेंगदाणेसुद्धा भाजायला लागलेले आहेत. आणि आपण हातावरती असा एखादा शेंगदाणा घेऊन त्याचे साल काढून पाहिले तर सहज निघते, म्हणजे आपले शेंगदाणे एकदम परफेक्ट भाजलेले आहेत आणि त्याचा कलरहीसुद्धा जास्त चेंज नाही झालेला. आता लगेच हे शेंगदाणे आपल्या एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता तीच कढई आपल्याला परत गॅसवरती ठेवून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी एवढं तीळ टाकून घ्यायचे. तर अर्धे वाटीला थोडेसे मी जास्तच घेतलेले आहेत, तर एवढं तीळ आपल्या इथं टाकून घ्यायचे. तर तुम्ही तिळाचं प्रमाण सेम ठेवलं तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे तीळसुद्धा आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. तीळ हे आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक असतात आणि थंडीमध्ये तीळ हे आपल्या शरीराला उष्ण ठेवतात, त्यामुळं तीळ हे खाल्लंच पाहिजे. आता हे तीळ आहे ना आपल्याला कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. तर तीळ भाजण्यासाठी ना अजिबात जास्त टाईम लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनटात तीळ भाजले जातात. जास्तही भाजायचे नाही किंवा याचाही जास्त कलर अजिबात चेंज करून घ्यायचा नाही. जास्तही आपल्याला तीळ भाजून नाही घ्यायचे, जर जास्तच तुम्ही भाजले तर कडू लागतील, त्यामुळे जास्तही भाजू नका. अगदी कमी गॅसवर दोन ते तीन मिनटं ते भाजून घ्यायचे. तर बघू शकता दोन ते तीन मिनटामध्ये आपले तीळही व्यवस्थित भाजलेले आहेत आणि याचा कलरही जास्त चेंज झालेला नाही आहे. आता लगेच हे तीळसुद्धा आपल्याला ज्या वाट ज्या ताटामध्ये शेंगदाणे काढून घेतलेत त्याच्यातच हे तीळसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आणि शेंगदाणे आपल्याला दोन्ही एकदम थंड करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही या शेंगदाण्यावरचे साल किंवा टरफल काढून घेतले ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला नसेल आवडत नाही काढले तरीसुद्धा चालेल, असेच ठेवले तरीसुद्धा चालू शकते. आता हे आपण दोन्ही वस्तू थंड करून घेऊया. तर बघू शकता तीळ आणि शेंगदाणे मी त्या थंड करून घेतलेले आहेत आणि अर्ध्या शेंगदाण्याच्या अशा पद्धतीने मी साल काढून घेतलेली आणि अर्धे असं ठेवलेले. तुम्हाला आवडत असेल तुम्ही सगळ्या शेंगदाण्याचे साल काढले तरीसुद्धा चालेल किंवा नाही काढले तरीसुद्धा चालेल. आणि हे दोन्हीही मी थंड करून घेतलेले आहे.
आता त्याच वाटीने मी एक गच्च एक वाटी गच्च भरून गूळ घेतलेला आहे आणि एका वाटीला थोडंसं वरती घेतलेलं आहे, म्हणजे सव्वा वाटीसारखा गूळ घेतलेला आहे. आणि हा गूळ आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती गोड आवडते त्याप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त प्रमाण करू शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला घ्यायचं एक मिक्सरचं भांडं आणि याच्यामध्ये अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे आणि तीळ टाकून घ्यायचे. अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे तीळ टाकायचे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला थोडा गूळ टाकायचा आहे. तर जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल तेवढं टाकायचं आहे आणि नंतर वरून आपल्या याच्यावरती गूळ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर परत गूळ टाकल्यानंतर वरून आपल्याला थोडंसं शेंगदाणे आणि हे तिळाचं मिश्रण टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने हे तीळ सॉरी तीळ आणि शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे आणि याचं झाकण लावून आपल्याला कमी जास्त करत याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला जास्तही बारीक नाही वाटायचं, हलकंसं जाडसर याला ठेवायचं. अशा पद्धतीने बघू शकता. एकसोबत मिक्सर चालवायचं नाही, मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला तूप वगैरे काही टाकायची गरज लागत नाही. गुळामुळे छान असायला बाइंडिंग येतं, बघू शकताय तुम्ही. आणि छान असे आपले याचे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही याच्यामध्ये आणखी तुमच्या आवडीप्रमाणे सुकं खोबरंसुद्धा टाकू शकता किंवा कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण लाडू बनवून घेऊया. तर हे लाडू जास्तही मोठाले नसतात, त्यामुळे इथं मी मीडियम आकारामध्ये याचे लाडू बनवून राहिले. तर लाडू एकदम सहज बनतात, तुम्ही बघू शकता. एक्स्ट्राचे तूप वगैरे टाकायची अजिबात काही गरज लागत नाही आणि लाडूही दिसायला किती छान दिसू राहिले तुम्ही बघू शकता. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम पौष्टिक असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातील. किती छान असा लाडू दिसू राहिले बघू शकता आणि एकदम सहज बनले जातात. आता आणखी एक लाडू तुम्हाला अशा पद्धतीने बनवून दाखवते. तर एकदम सहज अशा पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात आणि मेन म्हणजे जास्त महागाच्या वस्तू किंवा काही टाकायची अजिबात गरज नाही. अगदी घरात असेल दोन ते तीन साहित्यापासूनच हे लाडू बनवून तयार होतात. तर बघू शकता छान असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. आता अशाच पद्धतीने आपण हे बाकीचे उरलेले सगळे लाडू तयार करून घेऊया. तर बघू शकता आता अशा पद्धतीने एवढे सगळे लाडू मी इथं तयार करून घेतलेले आहेत आणि हे लाडू किती छान बनवून तयार झाले तुम्ही बघू शकता. एकदम छान आणि चवीला तर एकदम छान लागतात. अशा पद्धतीचे तुम्ही लाडू एकदा बनवून ठेवले ना, याला आरामशीर तुम्ही महिनाभर खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी मला ना नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे प्लीज एक लाईक करा. आणि हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि एकदा नक्की अशा पद्धतीचे लाडू बनवून बघा, एकदम स्वस्तात एकदम छान पौष्टिक असे लाडू बनवून जा तयार झालेले आहेत. आवडले असेल ना रेसिपी तर प्लीज एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.